हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि रात्रीचे 6:30 वाजलेत. आजच्या ब्लॉगची स्टार्ट आज मी 6:30 वाजल्यापासून केला आहे. स्वयंपाकाला केलं बघा सुरुवात. आज नॉनव्हेजचा बेत आहे. नॉनव्हेजमध्ये आहे बघा मटन. मटन बनवणार आहे मी. मटन टाकायला फोडणीला दाखवते तुम्हाला. मटन टाकणार आहे मी फोडणीला, त्याच्यासाठी कांदा टाकला इकडे मी भाजत. कांदा आता ब्राऊन शेडवरती भाजल्यानंतर त्याच्यात मी फोडणीसाठी मटणाला हळद आणि मीठ लावून टाकणार आहे. आणि मसाल्यात मी इकडं कांदा घेतला आहे, तीळ, जिरे आणि नारळ फोडायचं आहे आणि खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि सगळं टाकायचं आपल्याला. पाणी इकडं उकळून घेतलं मटणासाठीचं. तर बघत राहा पुढं माझा आजचा ब्लॉग. मटणाला तेल सुटेपर्यंत ह्याच्यात यूज करून घेतल्यानंतर त्याच्यात मी आता घालणार आहे उकळलेलं आपण गरम पाणी ॲड करणार आहे. आणि कुकरला नाही आज मी करणार, कारण थोडंच आहे, त्यामुळे मी ह्याच्यातच शिजवून घेणार आहे सगळे हे मटण. तर मसाल्याची तयार करून घेणार. शिजवून आता ह्याच्यात शिजू दे तोपर्यंत मसाल्याची तयारी करणार. मसाल्यात आहे बघा तीळ, कांदा घेतला आहे मी भाजून गॅसवरती, खोबरं, लसूण आणि अद्रक आणि कोथिंबीर. मसाला माझा बनवून झाला आहे. आलं, लसूण, खोबरं, तीळ, जिरं हे सगळं बनवून मी याच्यात टाकून घेतले बघा मिक्सरला बारीक करून. आणि आता हे शिजवत टाकलं आहे. असं शिजवून घेणार आहे मी, काही कुकर लावणार नाही आज. भाकरीसाठी मी इकडं पीठ मळले आणि इकडे चालले बघा माझं भाकरी करून घ्यायचं. भाकरी करून घेणार तोपर्यंत मटण आपलं शिजून होईल. भाकरी ऑलमोस्ट माझ्या बनवून तयार आहेत. आणि ही रॉकीसाठीची लास्ट भाकरी आहे. आणि इकडं आणि रॉकीसाठी रगडा बनवून ठेवला आहे. आता आळणी मी रस्सा घातला याच्यात आणि भाकरी हे करून ठेवली. रॉकी लागलाय दंगा करायला. रॉकीचा चाललाय दंगा, भूक लागल्या म्हणून. ह्या भाकरी माझ्या बनवून तयार आहेत गरम गरम. आणि मटण पण आता ऑलमोस्ट शिजत आलं असणार आहे. सुक्कं पण बनवून घेणार.
हा, हे बघ, दोन दोन कसे झाले तिच्या. अर्धा किलो किलोभर शेंगा झाल्या पाहिजे तीन.
सुक्कं माझं बनवून इथं झालंय बघा हे असं अशा पद्धतीने. तर इकडं हा रस्सा बनवून आळणी रस्सा आहे, त्याच्यात आता चटणी आणि मसाला अजून थोडा मी घालून घेणार आहे. इकडे बनलंय बघा आपलं असं सुक्कं.
रस्सा पण माझा बनवून तयार आहे ऑलमोस्ट बघा. त्याच्यावरती कट किती छान आला आहे आणि हा आता उकळायला लागला आहे. आणि सुक्कं पण माझं इकडं बनवून तयार आहे. भाकरी बनवलेत, भात बनवला आहे, गरम गरम सगळं आता जेवण तयार आहे. पण आता मिस्टर शॉपीतनं आल्यानंतर आम्ही सगळेजण जेवणार. म्हणजे यश नाही आहे, यश गेला आहे सुट्टीला मामाकडं, त्यामुळं मी आणि मिस्टर आम्ही दोघंच जेवणार आहे. किती छान रस्सा बनला आहे बघा, तर ते किती छान आले. मी पातेल्यात शिजवून घेतले त्यामुळे याची टेस्ट खूप छान लागणार आहे रस्स्याची. हे बघा इकडं ऑन कॅमेरा आता कसं दिसते मी सांगू शकत नाही, पण खूप छान कट आला याच्यावरती. आणि अशा पद्धतीने माझं जेवण बनवून तयार आहे. आता मी एवढी भांडी एवढी घासून घेणार आहे सगळी, मग झालं जेवणार परत. रात्रीचे 9 वाजलेत आणि मस्त गरम गरम रस्सा, सुक्कं मटण, भाकरी, ज्वारीची भात, कांदा, लिंबू या सगळेजण जेवायला. आणि माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन कोण असेल त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना.